नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे VRM स्टुडिओमध्ये. आज सोलापूरवरून लातूरकडे जात असताना सहज एक रस्त्याच्या कडेला एक मंदिर दिसलं. बऱ्याच दिवसापासून मी मंदिर पाहत होतो, मग एक उत्सुकता होती की कसं मंदिर आहे पाहूया, म्हणून आज इथं थांबलो. तर एक सुंदर असं श्री महादेवाचं 1108 ज्योतिर्लिंग मंदिर असं हे मंदिर आहे आणि खूपच सुंदर असं मंदिर आहे. म्हणजे ह्या मंदिराचा आकार जर तुम्ही पाहू शकत असाल तर या मंदिराचा आकार अगदी एखाद्या ज्योतिर्लिंगासारखाच आहे. आणि आतमध्ये आल्यानंतर पहा कशा असंख्य अशा ज्योतिर्लिंग आहेत आणि एक प्रसन्न असं वातावरण आहे. खूपच सुंदर असं हे मंदिर आहे. अतिशय प्रसन्न असं या ठिकाणी एकूणच वातावरण मला वाटलं. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. श्री महादेवाला वंदन करून या मंदिराचं दर्शन आपण घेतलेलं आहे. या ठिकाणी एक बाबा आहेत जे की या मंदिराची देखभाल करत असतात आणि आल्यानंतर इथे आजूबाजूच्या परिसरातील भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. आणि हे जे एक आहे दाम्पत्य या ठिकाणी श्री ज्योतिर्लिंगाची आरती या ठिकाणी करत आहेत. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. अतिशय देखणी अशी ही श्री महादेवाची ज्योतिर्लिंग स्थापना या ठिकाणी करण्यात आली आहे. या ठिकाणी श्री गणेश आणि या ठिकाणी श्री माता पार्वती. पहा, अतिशय सुंदर असं हे ज्योतिर्लिंग आहे आणि या ज्योतिर्लिंगावरती हे छोटे छोटे तुम्हाला ते दिसत आहेत, ते अजूनही काही ज्योतिर्लिंग यावरती आहेत. आणि हे पाहू शकता, नागाची प्रतिमा देखील या ज्योतिर्लिंगावरती कोरलेली आहे. आणि हे आहे शिखर. अतिशय सुंदर असं बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे. तर खूप छान वाटलं मित्रांनो या ठिकाणी येऊन. आपणही निश्चितच कधी सोलापूर तुळजापूर या मार्गावर असाल तर निश्चितच या मंदिराला अवश्य भेट द्या. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.